माझिया गीतांत वेडे दुःख संतांचे भिणावे, माझिया गीतांत वेडे दुःख संतांचे भिणावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फूल यावे. आशयाच्या अंबरांनी, आशयाच्या अंबरांनी शब्द माझा टंच व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. स्पंदने ज्ञानेश्वरांची माझिया वक्षांत व्हावी, स्पंदने ज्ञानेश्वरांची माझिया वक्षांत व्हावी. इंद्रिया वाचून मीही इंद्रिय भोगून घ्यावी, इंद्रिया वाचून मीही इंद्रिय भोगून घ्यावी. एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, एकनाथाने मलाही बैसवावे पंगतीला, माझिया हाती बनावे हे जिने गोपाळकाला, माझिया हाती बनावे हे जिने गोपाळकाला. माझियासाठी जगाचे रोज जाते गरगरावे, माझियासाठी जगाचे रोज जाते गरगरावे, मात्र मी सोशीन जे जे ते जणाईचे असावे, मात्र मी सोशीन जे जे ते जणाईचे असावे. मी तुकयाच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे, मी तुकयाच्या लोचनांनी गांजल्यांसाठी रडावे. चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून घ्यावे, चोख व्यवहारात माझ्या मी मला वाटून घ्यावे. या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, या विना काही नको रे एवढे दे पांडुरंगा, याचसाठी मांडीला मी तुझ्या दारात दंगा, याचसाठी मांडीला मी तुझ्या दारात दंगा, तुझ्या दारात दंगा. रामकृष्ण.